सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आमदार विलास बापू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानदीप विद्या मंदिर येथे शालेय साहित्य वाटप. पैठणचे आमदार विलास बापू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानदीप विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज येथे शालेय विद्यार्थ्यांना गणवेश, शालेय साहित्य व मिठाई वाटप करण्यात आले. दरम्यान आमदार विलासबापू भुमरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केले होते की वाढदिवसानिमित्त कोणताही अनिष्ट खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्याचे आवाहन केले होते. दरम्यान या आवाहनाला प्रतिसाद देत रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक तथा माजी सरपंच अफसरभाई शेख व प्राचार्य संतोष तांबे सर यांनी स्वखर्चातून शालेय विद्यार्थ्यांना गणवेश, शालेय साहित्य व मिठाई वाटप केले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. याप्रसंगी मुख्याध्यापक श्री पाटील व्हीडी सर, प्राचार्य डोंगरे sir, Makasare sir, Brahmarakshas sir, Thote sir, Shinde sir, Momin madam, Lomte sir, Jahagirdar sir, Bobde sir, Shaikh sir, Bade sir, Pawar madam, Khan madam, Brahmarakshas madam, Shinde मामा, एखंडे मामा, देवकर मामा, पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस आदी उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई व्याहमांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.